नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. रोज सकाळी उठल्यावर एक प्रश्न पडतो, भाजीला काय करावं? किंवा तुमच्या घरी कोणी पाहुणे अचानक आले तर भाजीसाठी काय करावं? भाज्या जर शिल्लक नसतील, घरी फक्त बटाटेच असतील तर या बटाट्यापासून तुम्ही मस्तपैकी ढाबा स्टाईल DamAalu करू शकता. DamAalu करण्यासाठी आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे मी दालचिनी, तेजपत्ता, स्टारफूल आणि ते 7 ते 8 मी काळी मिरी घेतलेली आहे. त्यानंतर 2 इलायची घेतलेली आहे, बडीशेप घ्यायचं 1 चमचा, अर्धा चमचा याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे. 5 ते 6 आपल्याला लाल सुक्या मिरच्या घालायच्या आहे, 1 चमचा धणे घालायचे आहे. छान सुवास सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला छान भाजून घ्यायचा आहे. मसाला इथं आपल्याला छान भाजून झालेला आहे. आता मसाला आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. गॅस बंद करून हा मसाला पूर्णपणे थंड करायचा आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरला वाटताना आपल्याला यामध्ये 1 टोमॅटो घातलेला आहे बारीक फोडी करून. त्यानंतर इथे मी 10 ते 12 काजू घेतलेले आहेत. पाणी न घालताच आपल्याला हे वाटण अगदी बारीक करायचं आहे. खूप जास्त बारीक असेल ना तर ग्रेव्ही छान तयार होते. त्यानंतर इथे मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 2 चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यावरती आपल्याला इथे बेबी बटाटो घ्यायचे आहेत. तर इथे मी बटाटे उकडून घेतलेले आहेत. त्याच्यावरती साल काढून आपल्याला हे तेलावरती थोडं फ्राय करून घ्यायचं आहे. एखादा मिनिट आपल्याला तेलावरती छान फ्राय करून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडंसं आपल्याला लाल तिखट घालायचं आहे, म्हणजे बटाटा आपला खाण्यासाठी चवदार लागतो. तर अशा पद्धतीने ते 1 ते 2 मिनटं मी छान परतून घेतलेला आहे. तर आपला बटाटा हा काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा बटाटा तुम्ही फ्राय करून घेतलात ना, बटाट्याची चव खूप छान येते. आता पुन्हा आपल्याला 1 चमचा तेल पुन्हा घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यावरती यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. एक मोठ्या साईजचा कांदा इथे मी बारीक कट करून घेतलेला आहे, तो आपल्या तेलावरती छान परतून घ्यायचा आहे. आणि जे वाटण तयार केलेलं आहे आपलं ते याच्यामध्ये घालून आपलं हे वाटण परतून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनटं आपल्याला पाणी न घालताच हे वाटण छान परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकताय बघा, छान तेल आपलं इथे सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. तर मसाल्यामध्ये आपण इथे गरम मसाला घेतलेला आहे अर्धा छोटा चमचा, चवीनुसार मीठ घालायचं आहे, हळद घातलेली आहे आणि 1 चमचा यामध्ये आपल्याला लाल तिखट मसाला घालायचा आहे. तिखट मसाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ते कमी जास्त करू शकता, कारण आपण ह्याच्यामध्ये वाटताना मिरच्यासुद्धा ॲड केल्या होत्या. सगळे मसाले या ग्रेव्हीमध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला अगदी थोडं पाणी घालायचं आहे. थोडं पाणी घालून हा मसाला आपल्याला पुन्हा छान शिजवून घ्यायचा आहे. पाणी घालताना हलकं कोमट करून घालायचं आपल्याला, त्यामुळे भाजीला चव मात्र मस्त येते. त्यामुळे आपल्याला हलकं पाणी गरम करूनच घालायचं आहे, त्यामुळे चव याची बिघडत नाही, चवीला ही भाजी मस्त लागते. घरामध्ये भाजीला काही नसेल आणि आयत्या वेळेला काही सुचलं नाही ना, तर घरामध्ये आपल्या बटाटे तर हमखास असतात.
तर तुम्ही अशा पद्धतीने ही भाजी करू शकता. आता यामध्ये आपल्याला उकडलेले हे बटाटे जे आपण फ्राय करून घेतले होते ते घातलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला ग्रेव्हीमध्ये छान मिक्स करायचे आहेत. झाकण ठेवून आपल्याला 4 ते 5 मिनटं पुन्हा आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपले DamAalu इथे तयार झालेले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकताय बघा, भाजीला कलरसुद्धा काय मस्त आलाय बघा, छान ग्रेव्ही याची तयार झालेली आहे. तुम्हाला जशी ग्रेव्ही हवी असेल ना, पातळ घट्ट अशा पद्धतीने तुम्ही ठेवू शकताय बघा. तर आता आपल्याला वरून कोथिंबीर घालायची आहे आणि त्यानंतर 2 चमचे आपल्याला याच्यावरती फ्रेश क्रीम घालायची आहे. तुमच्याकडे जर फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही याऐवजी साई जरी फेटून घातलीत ना तरीही चालेल. खाण्यासाठी DamAalu इथे तयार झालेला आहे. तर गॅस बंद करायचा आहे आणि वरून आपल्याला 2 मिनटं झाकण ठेवून द्यायचं आहे. ढाबा स्टाईल DamAalu खाण्यासाठी तयार झालेला आहे. DamAalu आपण पुरीबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर सुद्धा खूप छान लागतो. नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.